स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. पंतप्रधान मोदी वेगवेगळ्या परदेश दौऱ्यांवरती गेले होते, वेगवेगळ्या आणि छोटी छोटी अशी ही सगळी ही सगळी देश आहेत. आणि ह्या देशांच्या दौऱ्यावर जाऊन असे काय दिवे लावले ज्या देशाची लोकसंख्या हजार दहा हजार सुद्धा नाही, असे वाक्य आहेत. मी म्हणजे हे मी मनात सांगतोय असं नाही. तिथे जाऊन असं काय फार मोठं मिळवलं. आतापर्यंत मोदींना असे वेगवेगळ्या देशाचे मिळून सत्तावन्न सत्तावीस असे उच्च नागरी सन्मान प्राप्त झाले. त्याच्यातले पाच तर आत्ताचे आहेत, म्हणजे ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतरची गोष्ट आहे, आत्ता ताजे आहेत. आणि तेव्हा काय मोदींनी बाहेर जाऊन दिवे लावले. इथं तुम्हाला लोकांना भेटायला वेळ नाही, एकशे चाळीस कोटी लोक आहेत आणि तिथं पाच दहा हजार लोकसंख्येच्या देशात तुम्ही चाललेला आहात. असे अकलेचे तारे पंजाबचे स्टँडअप कॉमेडियन मुख्यमंत्री आम आदमी पक्षाचे भगवंत सिंग मान, अर्थात त्यांनी जेव्हा हे बोलले तेव्हा ते शुद्धीवर असावेत अशी आमची अपेक्षा. रात्र झाल्याच्या नंतर ते शुद्धीवर नसतात असं त्यांच्याच पक्षातल्या लोकांचा आरोप आहे आणि Congress वाल्यांचा आरोप आहे, ते असू द्या. त्यांनी जे काही तारे तोडलेले आहेत त्याचे तुम्हाला मी Video ऐकवतो, तुम्ही ते जरूर पहा. म्हणजे मोदी बाहेरच्या देशामध्ये जाऊन त्यांच्या त्या पाच दहा हजार लोकसंख्येसमोर काय बडबड करा, ह्याच्यापेक्षा आमच्याकडे जे सी बी लावलं तर त्याच्यापेक्षा जास्त लोक गोळा होतात. हे भगवंत सिंग मान यांचं वाक्य आहे, ऐका तुम्ही.
मुझे यही डर है कि कहीं प्रधानमंत्री जी गए हुए हैं, मेरे घाना गए, कहाँ गए, आगे आज आ जाएंगे, चलो चलो देश में welcome करेंगे उनका। पता नहीं कौन कौन से कंट्री, मग्नेशिया, गलवेशिया, तरवेशिया, पता नहीं कहाँ कहाँ जा रहे हैं। जहां एक सौ चालीस करोड़ बंदा रह रहा है वहां रह नहीं रहे वो। और जिस कंट्री में जा रहे हैं उनकी आबादी कितनी, दस हजार, और सबसे बड़ा अवार्ड वहां का मिल गया। दस हजार तो भाई साहब जे सी बी देखने के लिए खड़ा हो जाता है यहाँ कि जे सी बी चल रही है, जे सी बी होए।
ऐकलं? <laughs> काय तारे तोडायला लागले ते. अरे तुम्ही स्टँडअप कॉमेडियन आहात तर स्टँडअप कॉमेडी बाहेर जाऊन करा. हे सरकार सत्ताकारण ही फार मोठी गोष्ट आहे. पंजाब सारख्या सीमेवरच्या राज्याचे तुम्ही मुख्यमंत्री आहात. तेरा खासदार तिथून निवडून येतात, म्हणजे ज्याला मध्यम आकाराचं ज्याला राज्य म्हणतो असं ते राज्य आहे. अशा पंजाबमध्ये जे संरक्षणाच्या दृष्टीनं सुद्धा खालिस्तानी चळवळ आणि सगळ्यामुळे संवेदनक्षम पण बनलेलं असं ते राज्य आहे, आणि त्याचा मुख्यमंत्री अशा पद्धतीनं अकलेचे तारे तोडतो.
मोदी ज्या परदेशामध्ये गेले त्या स-, देशाची संख्या, लोकसंख्या किती छोटी आहे, मोठी आहे, आज तागायत तिथं कसा भारताचा कोणी पंतप्रधान गेला नाही हे बाजूला ठेवा. आत्ता तज्ज्ञांच्या दृष्टीनं त्याच्यातलं महत्त्व असं आहे की त्या भागामध्ये जी काही खनिजे मिळतात, विशेषतः जे मॅग्नेट वापरायचं असतं इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी, लोह आधारित नसलेलं रेअर धातू ज्याला असं म्हणतात, रेअर अर्थ धातू असं त्याच्यातलं त्यातल्या त्यात आपलं मराठीकरण त्याचं म्हणूयात वगैरे, हे जे मिनरल्स म्हणजे हे जे खनिज आहे त्या देशामध्ये प्राप्त होतात आणि हे लागणारे आपल्याला इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी त्याचं वजन कमी करण्यासाठी कमी ह्याच्यामधले असलेले हे सगळे पाहिजे आहेत, जे आपल्याकडे उपलब्ध नाहीत. केरळमध्ये फार तर ते मिळू शकतात काही प्रमाणामध्ये, Maharashtra च्या काही भागामध्ये काही प्रमाणात मिळू शकतात. चीनला जर पर्याय उबल-, उपलब्ध करून द्यायचा असेल, तुम्हाला स्पर्धा करायची असेल चीनशी, ज्याच्यावरती ज्याची मोनोपॉली चीननी तयार केलेली आहे, तर तुम्हाला असा दुसरा पर्याय शोधावा लागेल. आणि मोदींनी हा जो दौरा त्या दृष्टीनं आखलेला आहे की जेणेकरून आपल्याला हे असे काही जे खनिज आहेत अतिशय दुर्मिळ आणि महत्त्वाची अशी नवीन सगळ्या इलेक्ट्रिकल व्हेकलच्या संदर्भात, ह्या बदल्यामध्ये ह्या देशांना, छोट्या छोट्या देशांना आपल्याला वापर-, आपल्याकडे वापरण्यात येणारी यू पी एस सारखी डिजिटल कॅश ट्रान्झॅक्शनची साठीची यंत्रणा, तज्ज्ञ, अशा कितीतरी गोष्टी आहेत भारताला. किंवा आता संरक्षण विषयक फार मोठा व्यापार आपण आपला चालतो आहे, मोठी निर्यात वाढलेली आहे, आता अशा कितीतरी गोष्टी आहेत. आपण त्यांना द्यावं, त्यांना आपल्याला द्यावं. घानासारख्या देशामध्ये सोनं सगळ्यात मोठ्या प्रमाणात आहे आणि आपल्याला जर आपलं रिझर्व, आपलं परकीय गंगाजळी ही डॉलरमध्ये न ठेवता आपल्याला ती बदलून घ्यायची असेल सोन्यामध्ये, तर घानासारख्या देशामध्ये शी संबंध आपल्या ठेवावे. तर असे कितीतरी गुंतागुंतीचे विषय आहेत. बरं, हे काय एकट्या मोदींनी ठरवलं असं नाही. मोदींना हौस आली, त्यांनी नकाशा बघितला जगाचा आणि बोट ठेवलं आणि जिथं बोट ब-, पडलं त्या देशाला जाऊन दौरा केला, असं नाहीये हे. भगवंत सिंग मान त्यांचं ते चूक नाही म्हणत, ते ज्या पद्धतीनं त्यांची जी अक्कल आहे त्या पद्धतीनं ते बोलणार. त्याच्यामुळे भगवंत सिंग मान यांच्याकडून फार काही वेगळी अपेक्षा नाही. किंवा तथाकथित त्यांचे नेते असलेले the great Kejriwal, Arvind Kejriwal, ते सगळेच आम आदमी पक्षाचे, त्यांचे जे प्रवक्ते आहेत ना, अतिशय पंटरपणे, अ, समाज माध्यमावरती म्हणा किंवा टी व्ही चॅनल्सवरती येऊन पटर पटर करतात, ते सगळे ते बाजूला ठेवा. ज्या पद्धतीने मोदींनी हे दौरे आखलेले आहेत, हे मोदींनी वैयक्तिक पातळीवरती आखलेले नाही आहेत. आपलं जे परराष्ट्र खातं आहे या खात्यामध्ये वर्षानुवर्षे याच्या बाबतीमध्ये नियोजन चाललेलं असतं आणि त्याच्यानंतर कुठेतरी एक शेवटचा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष पंतप्रधान पदाचा पंतप्रधानांचा दौरा ठरतो. हाही दौरा एका अर्थाने प्रतिकात्मकच असतो. प्रत्यक्षात जे काही करायचं आहे त्या दोन देशांमध्ये करार होतात आणि जे आपले त्या विषयातले तज्ज्ञ आहेत त्या म्हणजे परकीय खात्यामध्ये म्हणजे परराष्ट्र संबंधाचं जे खातं आहे त्याच्यातले अधिकारी आहेत, जे तज्ज्ञ आहेत, सल्लागार आहेत, ते सगळे मिळून ठरवत असतात. यांनी उचलली जीभ लावली टाळायला, त्याच्याप्रमाणे पंतप्रधान कसे दौरे करतात ह्यांना हे तर लक्षात यायला पाहिजे. स्वतः ते एका राज्याचे प्रमुख आहेत. मुख्यमंत्री उठतो आणि चालायला लागतो म्हणजे मंत्रिमंडळ चालतं असं होत नसतं.
प्रत्यक्ष तुमच्या त्या सगळ्या शासकीय यंत्रणा जी एवढी मोठी राबत असते ती निर्णय घेत असते या बाबतीमधले. आणि तो जो प्रमुख असतो, राज्याचा प्रमुख मुख्यमंत्री, देशाचा प्रमुख पंतप्रधान, हा त्या सगळ्या व्यवस्थेचा एक चेहरा बनून फक्त पुढे गेला असतो, पुढे जात असतो. हे सगळं प्रत्यक्ष जे त्याच्यामध्ये काम करायला लागलेत, मुख्यमंत्री आहेत म्हणलं नाही का राज्याचे ते, तरी त्यांना एवढी अक्कल नाही आणि तरी उठलं उचलले जीभ लावली टाळ्याला. बरं, हा विषय काही प्रत्यक्ष भाजप नावाचा पक्ष आहे, यांचा आम आदमी नावाचा पक्ष आहे, यांचा आपसातलं काय चाललंय असा कुठं विषय हा? हा पूर्णपणे तज्ज्ञांचा विषय, मोठा विषय, देशाशी संबंधित कितीतरी गुंतागुंतीच्या गोष्टी आहे त्याच्याशी निगडीत अशा. आणि तुम्ही लगेच <laughs> पंतप्रधान, इथं तर काय जेसीबी लावला तर हजार लोक गोळा होतात, तर तिकडे जाऊन हजार दोन हजार लोकांसमोर काय बोलायचं? अरे ह्याला काय अर्थ आहे का? काय अक्कल आहे का तुम्हाला? काही कळतंय का तुम्हाला? तुमचा जो मूर्खपणा आहे तो राजकीय पातळीवरती जो दिसायचा तो दिसतोच आहे. संवैधानिक पातळीवर तुम्ही बसलेले आहात तेव्हा बोलत असताना, आणि तो एका राष्ट्राचा, एवढ्या मोठ्या संपन्न अशा राष्ट्राचा प्रमुख आहे, त्याच्या बाबतीत बोलताना कसं बोललं पाहिजे? नरेंद्र मोदी सारखा व्यक्ती जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जातो आहे तेव्हा तो संपूर्ण भारताचं प्रतिनिधित्व करत असतो. तो काही एकटा उठला आणि वैयक्तिक पातळीवरती जातो असं नाही, जसं राहुल गांधी उठून पळतात, कुठं जातात त्यांनाच माहीत. हे सगळे दौरे शासकीय पातळीवरती ठरवलेले असतात, याचा निर्णय तिथं झालेला असतो. वर्षानुवर्ष सगळं नियोजन चालू असतं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रत्यक्ष सिंदूर झाल्याच्या नंतर ज्या मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण विषयक तुमचं नाव संपूर्ण जगभरामध्ये झालं, ज्या पद्धतीचे शस्त्रास्त्र तुम्ही वापरले, ज्या पद्धतीनं तुम्ही ते युद्ध करून दाखवलं, ज्या पद्धतीचं तुम्ही हे सगळे सर्जिकल स्ट्राईक सारखे ऑपरेशन सिंदूरनी एक फार मोठ्या प्रमाणामध्ये, विशेषतः ही जी छोटी राष्ट्र होती ज्यांना शस्त्रसंपन्नतेसाठी आधी फक्त चायनावरती अवलंबून राहावं लागत होतं, फ्रान्सवरती, अमेरिकेवरती अवलंबून राहावं लागत होतं, त्यांना एक वेगळा मार्ग सापडला भारताच्या रूपाने. आणि त्याहीपेक्षा चायनाचं सगळं त्यांनी पाकला पुरवलेलं जे काही तंत्रज्ञान होतं युद्धविषयक ते सगळं फेल गेलं, सपशेल. पण त्याच्या नेमकं उलट भारतानं ज्या पद्धतीनं हे सगळं विकसित केलेलं होतं आणि ज्या पद्धतीनं भारतानं डोकं लावून दाखवलं आणि ज्या पद्धतीनं एका पंचवीस सत्तावीस मिनिटांमध्ये ते सगळ्याच्या सगळं जो काही सर्जिकल स्ट्राईकचा प्रकार होता तो सगळा हे करून दाखवला, त्याच्यामुळे ही कितीतरी राष्ट्र प्रभावित झालेली आहेत. आज मोदींना आमंत्रित करणे, मोदींनी तिथे जाणे, मोदींना सर्वोच्च नागरी सन्मान मिळा मिळणे, त्या ठिकाणच्या खनिजांच्या बाबतीमधले जे करार आता जे होऊ घालतील त्याचे सगळे बारकावे आता समोर येतील. मी फक्त हे तज्ज्ञ त्याच्या संदर्भात जेवढं बोलतायत ते तुमच्या समोर ठेवतो आहे. हळूहळू त्या सगळ्या गोष्टी समोर येतील. किंवा घानामधलं जे सोन्याच्या संदर्भातलं आपल्याला जे त्याचं हे करायचं आहे त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे, अशा कितीतरी गोष्टी आहेत. पण ते काही समजून न घेता उचलली जीभ की लावली टाळ्याला.
भगवंत मान यांनी ज्या शब्दामध्ये ही निर्भत्सना केलेली आहे, ही स्टँडअप कॉमेडी करायचा प्रयत्न केलाय, त्याचा आम्ही निषेध करतो भारताचा जागरूक नागरिक म्हणून. अशा पद्धतीचे उच्छृंखल वक्तव्य करणं यांनी बंद करावं. इथेच थांबूयात. धन्यवाद.